आठव्या आयोगाच्या मंजुरीनंतर या आयोगासोबतच कर्मचाऱ्यांना अजून तीन प्रकारचे लाभ होऊ शकतात. तर हे लाभ नेमकं कोणकोणते आहेत याविषयीची माहिती जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, हे तीन लाभ कोणकोणते होऊ शकतात. तर बघा, 18 महिने महागाई भत्ता थकबाकी. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कोरोना काळातील 18 महिन्याचे रोखण्यात आलेले DA थकबाकीचा लाभ अनुज्ञेय करण्याबाबत केंद्र सरकार अनुकूल असल्याचे सांगण्यात येत आहे. कारण याबाबत सद्यस्थितीत विविध न्यायालयात याचिका सुरू आहेत, यामुळे याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. दुसरा जो लाभ आहे तो आहे वाढीव घरभाडे भत्त्याचा. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग प्रमाणे 50% पेक्षा अधिक DA वाढ झाल्यास घरभाडे भत्तामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. यामुळे सध्या महागाईचे दर 50% पेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्तामध्ये देखील सुधारणा करण्याचा निर्णय येत्या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महागाई भत्ता. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 मधील DA वाढीचा निर्णय देखील येत्या केंद्रीय अर्थसंकल्पात होण्याची शक्यता आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण DA मध्ये आणखीन 3 ते 4 टक्क्याची वाढ होईल. वरील तीन लाभ केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येणार आहेत, ज्यामुळे एकूण वेतन पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे.